सर्व शिवसेनेचे सन्माननीय पदाधिकारी आणि उपस्थित पत्रकार बांधव भगिनी, आज मी सर्वप्रथम Kishanchand Tanwani, जिल्हा प्रमुख, माजी आमदार, माजी महापौर यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यांचं स्वागत करतो महाराष्ट्रात. खरं म्हणजे स्वागत यासाठी, पक्षात प्रवेश केला यासाठी तर आहे, परंतु त्यांनी बाळासाहेबांच्या हिंदुत्वाच्या विचारांसाठी उबाठाने दिलेली उमेदवारी परत केली आणि स्वाभिमान दाखवला. बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये सामील झाले. ही खरं म्हणजे आजकालच्या काळात दुर्मिळ अशी गोष्ट आहे, दुर्मिळ अशा प्रकारचा निर्णय, भूमिका Kishanchand Tanwani यांनी घेतली. त्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि त्यांना विश्वास देतो की आपण जी भूमिका घेतली ती 2-2.5 वर्षापूर्वी आम्ही लोकांनी घेतली होती आणि बाळासाहेबांचे विचार जिथं त्याला तिलांजली मूठ माती देण्याचा प्रयत्न केला, ते सरकारला देखील आम्ही सोडलं, सरकारमधून पायउतार झालो, सत्तेच्या बाहेर पडलो. तिथे बाळासाहेबांच्या विचारांना महत्त्व दिलं जात नव्हतं, त्या उबाठातून बाहेर पडलो आणि आज तुम्ही आमच्यासोबत आलात, ही एक चांगली बाब आहे. आणि म्हणून तुम्ही जो निर्णय घेतला आहे, तुमच्या पाठीशी मुख्यमंत्री म्हणून eknath shinde खंबीरपणे उभा आहे आणि तुम्ही जे काम करणार, तुम्ही जे काम केलं आहे, पुढे भविष्यात या ठिकाणी आपला अजेंडा विकासाचा, हिंदुत्वाचा, बाळासाहेबांच्या विचारांचा तो जपा प्राणपणाने आपण तो सगळेजण जपतोय आणि तुम्ही देखील जपाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. यांच्यासोबत उपजिल्हा प्रमुख सचिन गुलमंडी, सुधीर गुलमंडी, आदित्य पद्मपुरा, रवींद्र गांगे, उपशहर प्रमुख, जिल्हा समन्वयक, नगरसेवक कैलास कादार, खूप लोक आहेत, सुशील खेडकर आणि अनेक लोक आहेत. त्यांची यादी बघा आता भरपूर मोठी आहे.
100 लोक, जवळपास 126 लोक या किशनजींच्या बरोबर आज त्यांनी प्रवेश केला आहे. हे महिलाही आलेल्या आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो. आपल्याला लाडकी बहीण वाढवायची आहे आणि लाडके भाऊही आहेत. मी सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचबरोबर विवेकानंद संस्थेचे अध्यक्ष शिसोदे पण आले, अंकुश रंधे पण आले, त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन या ठिकाणी करतो आणि पुढच्या आपल्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
सर, हिंदी में बता दीजिए, हिंदी में, हिंदी में.
Kishanchand Tanwani.